नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi News मध्ये. पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये भगीरथ भालके यांनी जन आशीर्वाद यात्रा काढलेली आहे आणि त्या अनुषंगानं त्यांचा आज मंगळवेढा तालुक्यातील शेवटचा दिवस आहे दौऱ्याचा आणि त्या अनुषंगानं ते आज मंगळवेढा तालुक्यातील डोणज या गावामध्ये आले होते आणि या ठिकाणी त्यांनी भाषण केलं आणि आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांचे भाषण ऐकण्यासाठी, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी काही ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्या ठिकाणी आले होते. आणि खरं तर आता नक्की लोक काय विचार करतायत भगीरथ भालके अं, यांच्या संदर्भानं हे मला जाणून घ्यायचं आहे, म्हणून मी आता डोणज मध्ये आलेलो आहे. बाबा नमस्ते.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
रायगोंडा रामचंद्र बिराजदार.
तुम्ही इथलेच डोणजचे?
हो हो.
अरे भगीरथ दादा आले होते इथं, काय म्हणले ऐकलं का?
ऐकलंय की थोडं ऐकू कमी येत आहे, थोडं ऐकलंय तिथं आपलं.
बर. बर, काय आता अं, करतील का लोक आमदार परत भगीरथ दादाला?
एकशे एक टक्का निवडून येईल.
एकशे टक्का निवडून येईल का हो, काय कारण?
हा हा. कारण म्हणजे ते जे जीवाचा आत्म्याचं ते कळकळी ते जे भाषण आहे ना,
बर बर.
ते वडिलार जे पुन्हा जे चिरंजीव ते जी आहे ना,
बर.
कळकळीत भाषण तिथं जे का नाही जो स्वर्गवासी गेला भारत नाना ती चिरंजीव आहे, त्या चिरंजीवने त्या वडिलाचं तिथं पाऊल त्यांनी ठेवून तिथं जे काय गावगाव तिथं जे काय आपलं उद्या येते इलेक्शन तिथं दोन हजार चोवीसच्या,
हम्म. बर. हम्म.
आज तो शंभर टक्के निवडून येतेच.
शंभर टक्के निवडून येतील.
हा निवडून.
आता बऱ्याच वेळा असं चर्चा असते की भारत नाना जसं जमलं तसं भगीरथ दादाला जमायचं नाही.
हम्म. जमायचं म्हणलं तर तिथं त्याचा मुलगा ते रक्तात झाले तिथं जमणारच आहे तिथं. ही भारतनांच्या पुढे जाणार आहे ते पुन्हा स्वतः तिथं. हा बोला.
भगीरथ भारत नाना पुढे जातील.
हा जाणार आहे तिथं. हा.
बर ठीक आहे, तर बघू अजून काय प्रतिक्रिया. नमस्कार, काय नाव तुमचं?
रेवप्पा निंगप्पा देवपुरे.
तिथलेच तुम्ही दोनचे. काय आता भगीरथ दादाबद्दल तुम्हाला काय वाटतंय, ते आमदार होतील वाटतंय तुम्हाला?
ते आमदार होतील की हो.
कसे काय?
आता एक ते वडिलाचे काम भरपूर झालेत ना, त्या मार्गाने होते आता काम भरपूर.
बर. ते वडिलांनी केलेत पण भगीरथ दादांनी काही काम केले का?
आमदार होते. करणार की, करणार की, आता काय वाटते की, ह्यात का वाद नाही.
करतील असं वाटतंय तुम्हाला? बर. मधल्या काळात त्यांच्यावर असा एक शिक्का होता की ते लोकांना भेटत नाहीत. काय तुमच्याकडे येणं जाणं चालू होतं का ह्या मधल्या काळात?
चालू होतं को, चालू होतं, येत होते, येऊन येऊन गेले.
येत होतं, येऊन गेलेत.
हा.
बर ठीक आहे. अजून काय नागरिक आपल्या सोबत आहेत. नमस्कार. काय आता भगीरथ दादा इथं आले होते, भाषण केलं त्यांनी, तुम्हाला काय वाटतं त्यांचं भाषण ऐकून?
हम्म. भाषण ऐकून काय मग म्हणजे म्हणजे त्यांचं अं, काम आहे ना त्यांचं, वडिलाचं बी काम आहे आणि त्यांच्या माग त्यांचं बी काम आहे.
बर. बर.
म्हणजे प्रत्येकाच्या सुखदुःखात कुठं काय असो काय असो प्रत्येकाच्या अं, म्हणजे गावी जातात ते.
बर. ते सुखदुःखात असता म्हणतायत, पण त्यांच्यावर असा शिक्का पडायला लागला की ते लोकांना भेटलेच नाहीत आमदारकीपासून.
हम्म. नाही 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 ती कुठं तरी त्यांच्या अडचणीत कामानिमित्त गेले तर त्यांच्या मंडळी येत होते कायम सगळीकडे, सगळीकडे कायम त्यांचं प्रत्येक गावाला भेट आहे त्यांचं.
बर.
कुठल्याही सुखदुःखात म्हणा, कोण माहीत झालो, लग्न समारंभ असो काय असो, सगळ्यात त्यांचं कायमच ते असो, त्यांचे पुन्हा त्यांचं पुतण्या आहे काय व्यंकट नाना, हे सगळे कायम सगळीकडे ते जाते, एक सुद्धा सोडत नाहीत.
बर. हा हा हा. आता भारत नाना गेल्यानंतर तुम्हाला अशी काय भारत नाना कमी जाणून दिली का ह्या कुटुंबानं?
हम्म. कुटुंबात तसं काय कमी जाणून दिलं नाही, पण
हम्म.
जाणून दिलंच नाही.
हम्म. काय म्हणजे भारत नाना जसं होते तसं आहेत का भगीरथ दादा?
हम्म.
तुम्हाला काय वाटतंय?
काय भेटतंय, काय काम असेल तर करतात ते फोन लावून सगळीकडे.
बर. भारत नानाची कशी अटॅचमेंट होती तुमच्या गावासोबत?
एकदम चांगले होते.
हम्म. आठवण येते का भारत नाना?
येतोय का आठवण मग काय करा
हम्म. आता मग काय लोक ठरवतील का की भारत नाना नंतर भगीरथ दादाला आमदार करायचं, असं काय वातावरण आहे का इकडलं?
आहे की कायमच वातावरण पहिल्यापासून आहे या पूर्व भागात
बर बर.
कायमच. आणि
अजून समाधान आवताडे वगैरे तुमच्या मंगळवेढीचे आहेत?
म्हणजे सत्तर टक्के लोक आहेत ना पूर्व भागातले, ह्या गटातले, कायमच त्यांच्या मागे आहेत.
हम्म हम्म. काय
काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, काय काय असेल तर पहिल्यापासून.
बर बर बर. ठीक. अजून काय नागरिक आपल्या सोबत आहेत? नमस्कार. काय आता भगीरथ दादा आले होते तुमच्या गावामध्ये, भाषण केलं त्यांनी, तुम्हाला काय वाटतंय की आता भगीरथ दादा निवडणूक लढवली तर होतील का विजयी?
महाविकास आघाडीतून लढवली तर विजयी होतील शंभर टक्के, एक हजार एक टक्के आघाडी.
महाविकास आघाडीतून लढवलं तर कोणता घ्यायला पाहिजे, म्हणजे त्यांनी चिन्ह कोणतं घ्यायला पाहिजे, पक्ष कोणता असायला
हात घेऊ द्या, तुतारी घेऊ द्या, चालतंय त्याला.
बर. दोन्ही कुठले एक चालू.
हा, कुठलं घेऊ द्या.
आता कमळानंतर चांगला जोर केलाय तुमच्याकडे.
त्या कमळीला जर जावा त्या चिखलात, ते चिखलात उगवले त्याला तुडून तुडून मारणार आहे आम्ही. हान तुतारी, हात हातात घ्यायची मशाल, उडवायची तुतारी, तुडवायची कमल्या चिखलात, कचा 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 कमली चिखलात कसं उगवलंय ना तसं त्याला पाडतो आम्ही चिखलात, सोडत नाही त्याला आम्ही.
बर. हम्म. हम्म. काय एवढा राग काय कमळावर?
राग काय काय केली त्यानं?
बर.
पंधरा लाख दिले की, पंधरा लाख मोदी सरकारने दिले. आमचे केशा भरले, आमचे केशा
पंधरा लाखावरून पंधराशे रुपये आले,
हम्म.
केशाचे पैसे देऊ का तुम्हाला?
पंधराशे रुपये
किशे दिले मोदी, नरेंद्र मोदी. बायकोला बघत नाही, कमळीला आणलंय. कुठलं आणलंय?
बरं, आता ते दीड दीड हजार रुपये द्यायला लागले ना महिलांना.
दिलं असेल की बाई, काय फुकट मग कुठलं दिलंय? भजन तेल खाल्लं का तुम्ही सकाळी? चपाती तेल लावलं का तुम्ही?
हम्म, बरोबर.
किती झालं तेल?
हम्म.
पंच्याण्णव रुपये तेल, एकशे पंचवीस ला कुठं झालं ते तेल?
बर. बरं, आता हे वरच झालं, हे तर तुमचे नाही नाही ऐका की,
वरचं झालं मग तेल कोण तेल घरी खात नाही आम्ही. मग आता खालचं झालं की त्याला खालचं दाखवतो चांगलं,
आमचेच पैसे आहे आमच्या आम्हाला,
तुमचेच पैसे आहेत.
त्याला चांगलं दाखवतो खालचं.
पैसे आम्हाला.
आता हे तुमचे आमदार जे आहेत ते भाजपचे आहेत.
ते कुठलं असू दे मला माहित नाही. कमळी नाम नकोय, कमळी नकोय. हा तुतारी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल, हातात मशाल धरून तुतारी वाजवून त्याला सोडतो.
कमळी नको, शिवसेना, मशाल. नमस्कार. काय करायचं आता हे निवडणुकीत आमदारकीच्या?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. मला एक तुम्हाला लय महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे, थोडा मला जागा द्या. आता भगीरथदा येऊन गेले तर त्यांच्यावर असा आरोप आहे की ते लोकांना भेटतच नव्हते मधल्या काळात, गायबच होते.
हा.
आत्ताच भेटून गेली तिकडे.
हा नाही, आता आले पण ते निवडणुकीमुळे भेटायला लागले असं काय आहे का?
हा, आत्ताच भेटलाय की. नाही नाही, माणूस चांगला आहे ते, तस काय नाही, भेटतंय.
बर बर बर
त्यांचं अडचण असते परपंचाचं काय तर.
बर बर बर.
चांगला माणूस आहे तो.
चांगला माणूस आहे ना?
हा, परंतु तुतारीकडनं तिकीट भेटायला पाहिजे.
बर.
महाविकास आघाडी शंभर टक्के निवडून आमदार होणार.
महाविकास आघाडी उमेदवार. बर. होय, काय तुमचं नाव?
एक झुरपे.
मल्लिकार्जुन धुरपे.
गाव हीच का?
हा, डोणस.
आता ते भारत नानांचा काळ बघितला असेल की तुम्ही?
हा, बघितलं.
नाना कसं होतं नाना?
हा, चांगलं काम करत होत,
संभाजी
हा, आता भगीरथ दादाला पण बघितलं तुम्ही, तर काय वाटतंय फरक काय?
एकदम चांगलं काम. हा, नाही त्यांच्या वडिलाचं माग काय काम करेल त्यांनी बी, हाय चांगला आहे हे बी.
बर, चांगला आहे.
हा हा, तुतारीचं हे मिळायला पाहिजे त्याला.
बर, तुतारी मिळायला पाहिजे.
महाविकास आघाडी, महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा
हा हा, महाविकास आघाडी.
हम्म.
प्रभाव चांगलं हे आहे त्याचं.
भाजप का नाराज आहे मला तीच कळना.
नाही नाही नाही, काय कामाचं नाही. पक्ष दोन दोन
आता इकडे तुमच्यावर भाजपनं काय पाणी योजना वगैरे मंजूर केली ना?
त्या घरात चुलीत आहे.
हा.
पंधराशे रुपये साडे
दोन पार्टी फोडले त्याने, शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार.
बर,
त्याचा शाप आहे त्यांना, महाराष्ट्रात येणार नाही ते.
कोण?
महा ह्यांनी फडणवीस, एकनाथ शिंदे असू दे ना, पडतंय, लिहून घ्या आमच्याकडनं.
आणि तुमच्या मतदारसंघातले आमदार फडणवीस आहेत की? बर.
शंभर टक्के पडणार म्हणजे पडणार,
होय हो, तुम्हाला काय वाटतंय?
हा हा, ते महाविकास आघाडी.
शंभर टक्के. म्हणून तिकीट महाविकास आघाडीकडनं भेटायला पाहिजे भालकेला.
महाविकास आघाडी कोण भेटायला
हा.
तुम्ही म्हणताय की नाही पाणी आणलं, पाणी नानानेच आणलंय अगोदर.
पाहिजे असं वाटतंय. हा, इकडे इकडे काय म्हणतात काय म्हणतात काय म्हणतात?
तुम्ही म्हणताय की नाही पाणी आणलं म्हणून आताच्या आमदारांनी, ते पाणी नानानेच आणले अगोदर.
हम्म. तुम्ही ते कागद वगैरे बघितलं होता का? हे जी आर काढला परत.
कुठलं जे आर का जे आर नाही, तुम्हाला सांगतो पस्तीस गावचं पाणी योजना चालू करून त्या उचल पाण्यात सुद्धा त्यांनी नानांनी मंजुरी करून आणलं होतं.
अजित पवारांनी उजनी फुटलं
बर
आता पुन्हा ते नंतर पुन्हा ते अं, यांनी ते तीच पुन्हा दोन हजार चौदाचीच दाखवते ते.
बर.
दोन हजार चौदा जे काय नानांनी केले की नाही त्याच्यावरच ह्यांना हे दिलंय. दोन हजार चौदा साली यांनी कुठं होते?
आता तुमच्या गावाकडले वगैरे बरेच लोक आवताडेकडे चालली की भालकेंना सोडून.
जाऊ दे की त्यांना, जाऊ दे. कोण गेले सांगा तुम्ही आता,
हम्म
वोट आम्ही
आपल्या तालुक्यातलं कोण गेले सांगा, आपल्या
हम्म.
हो, मतदान आम्ही करणार, त्यांनी करणार आहे ते.
तालुक्यातलं कोण गेले?
आम्ही वोट दाबणार आहे.
काय नाही
काय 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 दोन मिनिट.
मतदान आम्ही करणार आहे का त्यांनी करणार आहे ते?
हम्म.
मतदान आम्ही करणार आहे.
लोक करणार मतदान.
हा, आम्ही स्वतः बोट दाबणार आहे ना, त्यांनी काय करणार आहे?
आमच्या गाव आमच्या भागात म्हणजे गेलेला सांगतो माणूस ठेकेदारी आहे, त्याच्यामुळं त्यांचे कोट्यावधी बिल थकीत आहे, त्याच्यामुळं काय एका दुसरं गेला असेल त्याच्या ह्याच्यासाठी तो काय शेवटपर्यंत जाऊ शकणार नाही.
हम्म. बर. लोक कुठं आहेत सगळी? लोक जागेवर आहेत.
सगळे लोक आहे जागेवर आहे.
बरं, ठीक आहे. अजून काय की काका बोलले तुम्ही राहिला की नाव सांगा तुमचं काय? नमस्कार, काय नाव? नाव तुमचं नाव?
शिवाना शिवाना शिवाना.
वय किती?
होय, चौऱ्याऐंशी.
लांब शरद पवारला गाठलं की.
होय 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 होय.
हा, आता ते भालके आले होते इथं, भगीरथ भालके भाषण होतं इथं, ऐकलं का?
बर बर. ऐक
गाता आलाय, ऐकलं का?
नाही ऐकलंय. हा.
काय वाटतं तुम्हाला, ते आमदार होतील काय? आमदार होतील काय आमदार भगीरथ भालके?
त्याचं नशीब त्याचं तकदीर, देवाची मर्जी.
हा,
आमच्या जवळ आहे, एकटा जवळ
तुम्हाला वाटतं का पण होतील?
होईल. होय हो, होतंय का नाही कोणाच ठाऊक, काय करायचं.
बर.
हा?
ते ते जे होते
हा.
हा, मग तुम्ही सांगा तर आजोबाला वाटायला पाहिजे की होते का नाही, बरोबर आहे का नाही? भारत नाना कसे होते?
पैशावर लोक आहे.
कोण?
लोक.
बर.
हा.
पैशावर आहे सगळं.
हा, होतंय चांगला आहे माणूस होतंय.
बर, ठीक आहे. बाबा, अजून काही तर लोक आहेत, हे बाबा बसले की. नमस्कार, काय नाव म्हणायचं तुमचं?
भाषण.
ऐकता हो? बर.
मोबाईल तेच बघतोय.
बर, तर काय करायचं पण आमदार केला?
आमदार केला आहे की आपला.
कोण?
हा?
कोण?
आपला आशीर्वाद, जनयात्रा आशीर्वाद.
भगीरथ भालके येऊन गेले.
हा, येऊन गेले की.
तुम्ही ह्या गावचा आहे का?
ह्या गावचा आहे.
मला एक प्रश्न पडलाय, भगीरथ भालके येतच नव्हते गावाकडे असं त्यांच्यावर एक आरोप आहे.
येत नाही समजा का कोणत्याही कारणाला येत असते, येत ते माणूस.
हम्म.
मग त्या जो येतो माणूस येतो त्यांनाच करावं लागतं.
हम्म. म्हणजे आम्ही काय ऐकलंय माहिती आहे का तिकडं, मी आम्ही पंढरपूरच आहे, आम्हाला असं कळलं की ते मंगळवेढ्यात येत नाहीत, लोकांमध्ये मिसळत नाहीत, सुखादुखात नसते, नॉन रिचेबलच आहेत, असं काय आहे का असं विचारायचं?
आहे. मेलेल्या ठिकाणी गेलं तर तरी सुद्धा येऊन जाते ते माणूस, असा माणूस आहे.
बर.
हा.
जमल का भारत नानासारखं भगीरथ दादा?
मग गाडी वगैरे आहे ती व्यवस्थित आहे, ती जमते कसं नाही हा.
आता ते वर्ण झालं, दाढी बिडी दिसायला, बोलणं बिलणं आहे तसं.
आहे.
काम काम.
शैली बघता आहे.
बर.
हा, ते भाषण शैलीने बघता काय? आणि येईल त्याच्यात आम्ही काही सांगत नाही.
ठीक आहे.
येतंय. आम्ही तर त्या बाजूच माणूस आहे, आम्ही शंभर टक्के मतदान त्यांना करणार.
शंभर टक्के मतदान करणार. ठीक आहे, थांबूया इथं. त्याच सभागृहात आता अं, भगीरथ भालके यांची जन आशीर्वाद यात्रा झालेली आहे आणि मला खरं तर हे जाणून घ्यायचं होतं की भगीरथ भालके यांच्यावर एक सातत्यानं आरोप होतो की ते नॉन not reachable होते, ते लोकांमध्ये जात नव्हते, त्यांनी लोकांसोबतचा कनेक्ट तोडलेला होता, असा आरोप त्यांच्यावर सातत्यानं केला जात होता. म्हणून मला जाणून घ्यायचं होतं की नक्की ते लोकांच्या संपर्कात आहेत का, त्यासाठी आपण केलेला प्रयत्न आहे. हा ग्राउंड रिपोर्ट नाही, हा मात्र हा भगीरथ भालके यांच्याबद्दल लोक नक्की काय विचार करतायत हे जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. सूर्यासोबत मी गणेश आयकोडे, मराठी न्यूज, दोनज, मंगळवेढा.